माझा विश्वास संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाल कृपा करे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत सेवेकरता घेतलेला अभंग श्रीमंत ज्येष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणाचा अभंग. चार चरणाचा अभंग आपल्या कीर्तन सेवेसाठी घेतलेला आहे. कीर्तन रूपी सेवा सुरुवात करण्याच्या अगोदर थोडासा परिहार देणं खूप महत्वाचं असतं. चालत असलेला श्रावण मासिक उत्सव गोकुळाष्टमी निमित्त सोमवार महिन्याची श्रावण महिन्यातील मासातली सेवा आज माझ्यासारख्या अज्ञान पामराकडे आलेली आहे. कारण योग्यता ना पात्रता कसल्याही प्रकारचं ज्ञान नसताना एक बाबाचं कौतुक वाटून आज त्यांची सेवेची संधी आपल्याला आज मिळाली. खरं म्हणजे खूप मोठा पर्व काळ आहे हा. आणि इथं सेवा करणं म्हणजे खूप मोठे भाग्य लागतं. आज ही सेवा माझ्यासारखा पामरा करायला आहे. विठ्ठल विठ्ठल.